महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय भवानी. शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती धुळे नगर विधानसभा क्षेत्रामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये हिंदू असलेल्या या पक्षाचे आमदार या ठिकाणी निवडून गेले आणि या ठिकाणी त्या आमदारांच्या निधीतून आता धुळ्यामध्ये जे दिशादर्शक फलक या ठिकाणी लावले जात आहेत त्यापैकी अत्यंत महत्त्वाच्या अशा छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर सुद्धा या महानगरामध्ये चौफुलीवर लावण्यात आलेला हा जो फलक होता हा गेल्या दोन दिवसापासून धुळेकर हिंदुत्ववादी जनतेच्या डोळ्यामध्ये खटकत होता. कारण गरताड सारख्या छोट्या खेडेगावाचं नाव घेण्यात आलं. या छत्रपती संभाजीनगरला जाण्यात जात असताना जी जी गावं लागतात त्या लहान लहान गावांचं नाव या मोठ्या फलकावर घेण्यात आलं. परंतु ज्या आपल्या छत्रपती संभाजी महाराज जे आपल्या हिंदुत्ववादी जनतेचे दैवत आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र, ज्यांनी आजपर्यंत इतिहासामध्ये हयात राहिले तोपर्यंत एकही युद्ध हरले नाही, असे छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने महाराष्ट्र शासनाने परिपत्रक काढून औरंगाबाद याचं नामकरण करून छत्रपती संभाजीनगर त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. ते छत्रपती संभाजीनगर हे या गावाचं नाव परिपत्रक शासनाचं निघालेलं असताना सुद्धा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हे नाव न टाकता दौलताबाद या छोट्याशा गावाचं नाव त्या ठिकाणी टाकण्यात आलेलं होतं. हे दौलताबाद नाव टाकून आणि छत्रपती संभाजीनगरचं नाव न टाकता हे आमदार या ठिकाणी का दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत? एक वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी मुघलांना विरोध करून त्या ठिकाणी त्या काम निर्मिती करत असताना त्या ठिकाणी त्या ठिकाणी कुठल्याही पर्वा न करता हिंदू जनतेसाठी स्वराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे अर्पिले आणि त्यांच्याच पावलावर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी अनेक केल्यानंतर औरंगजेबाने छत्रपती महाराजांना सामोरे गेले, परंतु हिंदुत्व धर्म त्या ठिकाणी त्या ठिकाणी सोडला नाही. अशा छत्रपती संभाजी महाराजांच्या पवित्र नाव त्या ठिकाणी या फलकावर न टाकता दौलताबादचं नाव त्या ठिकाणी टाकण्यात आलं. आणि आजच्या या महाशिवरात्रीच्या पावन मुहूर्तावर आम्हाला त्या ठिकाणी डोळ्याला खटकत होतं की छत्रपती संभाजी महाराजांचं नाव असलेलं छत्रपती संभाजीनगर हे नाव या दिशादर्शक फलकावर टाकलं जायला पाहिजे होतं. याच्यावर कुठल्याही प्रकारचा जातीय द्वेष किंवा कुठल्याही प्रकारचा पक्षाचा काही संबंध नव्हता, परंतु छत्रपती संभाजी महाराज हे नाव न टाकल्यामुळे आम्हाला खटकत होतं. म्हणून धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने महाशिवरात्रीच्या दिवशी, ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचे एक अत्यंत पराक्रमी सरदार प्रतापराव गुर्जर यांनी फक्त सहा आपल्या शिलेदारांना घेऊन कोल्हापूर जिल्ह्यातल्या नेसरी खिंडामध्ये बेहलोल खानावर हल्ला करून त्याला नामोहरम त्या ठिकाणी केलं होतं. अशा प्रतापराव गुर्जरांनी केलेल्या त्या पराक्रमाला कवी कुसुमाग्रांनी कुसुमाग्रांनी त्या ठिकाणी कविता लिहिलेली होती. वीर मराठे वीर वेडात दौडले वीर मराठे सात. त्या सात वीर मराठ्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज या ठिकाणी आम्ही निवडक मावळ्यांसह आपल्या शिवसेना जिल्ह्याचे, धुळे जिल्ह्याचे प्रमुख काही पदाधिकाऱ्यांसह या ठिकाणी आम्ही या दिशादर्शक फलकावर जे पाहिजे होतं ते नाव आम्ही छत्रपती संभाजीनगर या गावाचं नाव या ठिकाणी टाकलेलं आहे. म्हणजे आता निश्चितच धुळ्याहून या रस्त्याला जाणाऱ्या जनतेला छत्रपती संभाजीनगरकडे जाणारा हा रस्ता आहे हे निश्चितच या ठिकाणी कळेल. आणि या कृतीतून आम्ही एवढंच सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना हजारो नाही तर लाखांच्या फौजांनी सुद्धा त्या ठिकाणी रोखण्याचं काम औरंगजेबाने त्या ठिकाणी केलं, परंतु ते थांबले नाही. आणि ते आज हयात जरी नसले परंतु त्यांचे वारसदार त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही सर्व हिंदुत्ववादी त्यांचे मावळे आजही या ठिकाणी स्वराज्याला छेद लागू देणार नाही. म्हणून जे काही शासनाने या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर नाव जे त्या शहराचं ठेवलेलं होतं ते नाव आम्ही या ठिकाणी या दिशादर्शक फलकावर लावलेलं आहे. जय भवानी, जय शिवाजी, जय छत्रपती संभाजी महाराज की जय.